शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख चरणराज चवरे यांची सोलापूर जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यपदी निवडीबद्दल कुरुल ग्रामस्थांकडून सत्कार. आज शुक्रवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी मोहोळ तालुक्यातील कुरुल येथे शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर जिल्हा प्रमुख चरणराज चवरे यांची सोलापूर जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल बाबासाहेब जाधव, आनंद जाधव, सुहास गोडके, धनाजी माळी, सुनील जाधव व कुरुल ग्रामस्थांच्या वतीने शाल, श्रीफळ, फेटा बांधून त्यांचा यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. कुरुलचे सुपुत्र प्रमोद जाधव यांची भाजप युवा मोर्चा मोहोळ विधानसभा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी भाजप सोलापूरचे माजी जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब तात्या जाधव, ग्रामपंचायत सदस्य आनंद जाधव, अमोल जाधव, धनाजी माळी, लक्ष्मण गरड, पांडुरंग घोडके, पत्रकार सुहास घोडके, सुभाष शिंदे, दादासाहेब घोडके, बालाजी जगताप यांच्यासह कुरुल ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी बाबासाहेब जाधव व चरणराज चवरे यांनी पत्रकारांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.